नागरी सेवा मुख्य परीक्षेच्या लेखी चाचणीमधील वैकल्पिक विषय एक हजार सातशे पन्नास गुणांपैकी पाचशे गुणांपुरता मर्यादित असला तरी एकूण परीक्षेमध्ये कळीचा ठरू शकतो. दोन हजार तेरा पासून केंद्रीय लोकसेवा आयोगाने मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमात एकच वैकल्पिक विषय अनिवार्य केलेला आहे आणि आता हाच पॅटर्न एमपीएससीच्या राज्यसेवेत देखील दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. नागरी सेवा परीक्षेमध्ये विषयाची खोली जाणून घेण्याचे उद्दिष्ट वैकल्पिक विषय ठेवण्यामागे असते. या परीक्षेची तयारी करताना काही विद्यार्थी बऱ्याचदा वैकल्पिक विषयास सुरुवातीपासूनच अधिक महत्त्व देऊन त्याची तयारी सुरू करतात. या उलट काही जण त्याकडे सुरुवातीला दुर्लक्ष करून पूर्व परीक्षेनंतर मुख्य परीक्षा तोंडावर आली असताना विषयाची निवड करून तयारीला लागतात. याचा अर्थ विद्यार्थ्यांना परीक्षेचे खरेखुरे स्वरूप न समजल्या कारणाने नियोजनामध्ये छोट्या चुका राहून जातात, किंबहुना अभ्यासाचे उचित नियोजन केले जात नाही, परिणामी घेतलेले कष्ट वाया जातात. त्यामुळे आज आपण या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. मित्रांनो, वैकल्पिक विषय निवडीमध्ये काही बाबी कटाक्षाने टाळाव्यात. या परीक्षेची नव्याने तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचेच वैकल्पिक विषय निवडण्यावर भर देऊ नये. तयारी करणारे किंवा एक दोन परीक्षेचा अनुभव असणारे विद्यार्थी सांगतात म्हणून अमुक एखादा विषय निवडणे जाणीवपूर्वक टाळावे. विशिष्ट विषय निवडला असता त्यात अधिक गुण मिळू शकतात किंवा मिळत नाहीत अशा पेरलेल्या अफवांवर विश्वास ठेवू नये. अमुक एक विषय पदवीला होता या कारणास्तव विषयाची निवड करू नये. तयारी करणारे वरिष्ठ विद्यार्थी असोत वा यशस्वी विद्यार्थी, त्यांच्याकडून आपल्याला स्वारस्य नसलेल्या विषयाचे मार्गदर्शन घेणे शक्यतो टाळावे, कारण वैकल्पिक विषयासाठी डिकोड पद्धतीने मार्गदर्शन करणारा विषय तज्ज्ञ लागतो. नागरी सेवा परीक्षेत विचारले जाणारे संभाव्य प्रश्न दैनंदिन घडामोडींवर आधारलेले असतात. विज्ञान आणि तंत्रज्ञान वाणिज्य क्षेत्रातील वैकल्पिक विषय निवडणे काही वेळा यशाच्या दृष्टीने धोका पत्करणारी बाब ठरू शकते, कारण अशा विषयामध्ये सातत्याने आणि वेळोवेळी बदल घडून येतात. या विषयांमध्ये नवनवीन संशोधन सुरू असतात, नवे नवे शोध लागतात. या विषयातील दैनंदिन बदलांना आपल्याला सामोरे जाता येत नाही. झालेल्या बदलांनी माहिती संपादित करण्याचे स्रोत अवगत नसतात, किंबहुना त्या बदलांवर नजर ठेवण्यासाठी आपल्याकडे तेवढा वेळ उपलब्ध नसतो. अशा परिस्थितीत सामाजिक शास्त्रांमधील विषय निवडल्यास अधिक लाभदायक ठरू शकते. नागरी सेवा परीक्षेच्या एकूण अभ्यासात वैकल्पिक विषय साध्य नसून साधन आहे हे कदापि विसरू नये. या परीक्षेत यशस्वी होणे हे साध्य मानायला हवे आणि त्यासाठी वैकल्पिक विषयाचा वापर साधन म्हणून करायला हवा. वैकल्पिक विषयाचा आपल्याला आयुष्यभर अभ्यास करायचा नसतो, याचाही विचार होणे क्रमप्राप्त ठरते.
साधना साध्य मानले तरी अभ्यासाच्या नियोजनात गोंधळ उडू शकतो. मुख्य परीक्षेच्या अभ्यासक्रमात बहुविध विषय अंतर्भूत केलेले असतात. या विषयांची तयारी करताना अनेक विषयांची भारतीय संदर्भात का होईना तोंड ओळख असावी लागते. याद्वारे सामान्य अध्ययनाच्या अभ्यासाची तयारी जशी जशी पुढे जाईल त्या तयारीतूनच कोणता वैकल्पिक विषय निवडायला हवा या निर्णयाप्रत आपण यायला लागतो. त्यामुळे सुरुवातीलाच त्याची घाई करण्याची आवश्यकता नाही. वैकल्पिक विषयाच्या निवडीचे निकष. संबंधित विषयावरील एन सी आर टी ची क्रमिक पुस्तके असोत वा प्रमाणित संदर्भ पुस्तके असोत, त्यांचे वाचन करताना संबंधित विषयात आवड निर्माण होते का हे पाहणे महत्त्वाचे ठरते. आपल्याला एखाद्या विषयात गोडी निर्माण होत असेल तर त्या विषयाच्या प्रामुख्याने विचार करायला हवा. संबंधित विषयातील आवड हा निकष समोर ठेवून त्या आधारे वैकल्पिक विषय निवडावा. आपल्याला प्रथमदर्शनी आवडलेल्या विषयांचे अभ्यासक्रम, त्यातील घटक, उपघटक न्याहाळून संबंधित विषयाच्या कक्षा रुंदावल्या आहेत अथवा मर्यादित आहेत या निकषांच्या आधारेही वैकल्पिक विषयांच्या निवडीच्या समीप जाता येते. संबंधित विषयाचा अभ्यासक्रम आपल्याला पेलता येऊ शकतो का याचाही विचार करायला हवा. अभ्यासक्रमासोबत सकृदर्शनी आवडलेल्या विषयाचा प्रश्नसंच घेऊन त्या विषयावर मागील पाच ते सहा वर्षात विचारले गेलेले प्रश्न बारकाईने अभ्यासावेत. प्रश्नांचा तो दृष्टिकोन लक्षात घेऊन वैकल्पिक विषय निवडणे केव्हाही लाभदायक ठरू शकते. नागरी सेवा परीक्षेसाठी निवडलेल्या माध्यमांमध्ये संबंधित वैकल्पिक विषयाची दर्जेदार संदर्भ पुस्तके बाजारात उपलब्ध आहेत का किंवा ती अवगत होतील का हा देखील निकष लावून वैकल्पिक विषय निवडावा लागतो. वैकल्पिक विषय निश्चित करताना संबंधित विषयाचे योग्य मार्गदर्शक दीर्घकाळासाठी उपलब्ध आहेत का ही कसोटी लावून वैकल्पिक विषय निवडणे अधिक संयुक्त ठरते. कुठे चुका होत आहेत हे दर्शवण्यासाठी वेळोवेळी अभ्यासाचे मूल्यमापन ठरवण्यासाठी मार्गदर्शक उपलब्ध असावे लागतात. एखाद्या वैकल्पिक विषयाची निवड करताना तो विषय अनिवार्य असलेल्या सामान्य अध्ययन आणि निबंधाच्या किती जवळचा आहे याचाही विचार करावा लागतो. वास्तविक पाहता असा विषय निवडायला हवा ज्यातील अभ्यासक्रम सामान्य अध्ययनाला पूरक असेल. असा विषय निवडल्यास विद्यार्थ्यांना तयारीला लागणारा जास्तीचा वेळ आणि कष्ट वाचवता येतील. या पार्श्वभूमीवर सामाजिक शास्त्रांमधील विषयाची निवड अधिक संयुक्त ठरते. लोकप्रशासन आणि राज्यशास्त्र यांच्यासारखे विषय मुख्य परीक्षेच्या एक हजार सातशे पन्नास गुणांपैकी जवळपास एक हजार दोनशे गुणांपर्यंत अभ्यासक्रमातील घटक व उपघटक कव्हर करताना दिसतात. असे असले तरी या परीक्षेत अनेकांनी इतर विषय घेऊनही यश संपादन केल्याची बरीच उदाहरणं सापडतात. तथापि उपरोक्त सर्व बाबी विचारात घेऊन अनिवार्य विषय आणि वैकल्पिक विषय यामध्ये सुवर्ण मध्य किंवा समान दुवा साधता आला तर कमी कालावधीत हमखास यशाप्रत पोहोचता येते. मित्रांनो, राज्यसेवा दोन हजार पंचवीस या वर्णनात्मक नवीन परीक्षा पॅटर्नची ही सिरीज आपण चालू ठेवणार आहोत. तेव्हा अशाच नवनवीन व्हिडिओज करता स्पेक्ट्रम अकॅडमी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.